बघा घरातलं काम उरकून सुटी आले बघा, काय करायला कापूस काढायला.
धरला बघा फायनली खेकडा.
चला माझ्या पाठीमागं तर तुम्हाला दिसत असेल तिकडं मोठं ब्लॉक प्लेन चालू आहे. तर आपल्या रानाच्या शेजारी खालीच बांधकऱ्यांची चालू आहे बघा, हिर खांदणं चालू आहे. तर आता करणार आहे ते ब्लास्टिंग. ट्रॅक्टर पिक्टर घेऊन आले मस्तपैकी. तर चला आपण निघूया आपल्या ज्वारीकडं. तर निघूया, आपली गाडी इथं लावली बघा. स्नेहल मम्मी घरीच आहे. ब्लास्ट हो, कुठं गेलो कुठं गेलो. आता बघा आपण या रानात आलोय बघा. इथं बघा ज्वारी आता यायला लागली, म्हणजे कणीस चांगलं बसायला लागले रानामध्ये. बारीक बारीक तुम्हाला बारीक बारीक झाडाचं दाखवतो बघा. इथं बघू शकता तुम्ही हो का, कणीस बसायला लागले असं. तर इकडं बी बसायला लागले. तर हे आहे आपली पाठीमागची शेती, बघू शकता. कशी वाटली नक्कीच सांगा मला. इथं बघा मम्मी भांडी घासत बसली. मी रानात आलो बघा. तर काय चाललंय नियोजन सांगतो. तर आपल्या इथं ह्या नळ्या टाकणार आहेत बघा ह्या चारीमध्ये, कारण की चारीला अशी मोकळीच ठेवली होती पाणी जाण्यासाठी. तर असं मोकळं केलंय. मी काय केली, इथली झाडं बिडं काढली, झाडं बिडं काढली आणि बघा इथं असे लावले तिथं पाठीमागं. बघा इथं बदामाचं झाड, पेरूचं झाड, मिरची आहे, आता हे गेवडा हे सगळं काढायचं आहे. तर पाठीमागं आपलं घर असं आहे. तर मशीन बघा कशी चालली खाली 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 खाली. बघा घरातली काम उरकून सुटी आले बघा, काय करायला कापूस काढाय.
कापूस काढते.
इकडं मशीन चालू आहे कापूस काढाय. हा
झाड चारीत जाणार आहे, काढून घे म्हणलं कापूस त्याचा.
होय निघताय का? हा जर मग मला हे फरशा काढू दे मग. तेव्हा ही फरशा काढून घेतो आता मी मस्तपैकी, कारण की इकडून जाणार आहे सगळा, असं असं लेवल जाणार आहे. काय उपयोग नाही त्याचा.
आता बघा ज्या चांगल्या चांगल्या आपल्या वापराच्या ज्या फरशा आहेत ना त्या काढतात बघा इकडं लावायला, कारण त्यात सगळं जाईन आहे का नाही. त्यांना थांबा थांबा म्हणून तर ते सगळं उकरून टाकतात.
2 मिनिटात जिकडं तिकडं करून टाकतो.
मग काय तर काय
वर जा तिकडं,
वर जावय वर आणा.
चला.
अगं आता शिक टमाटे लागायला लागले, ती बी जातात आता. इथं लपत होते. हे बघा काढली फरशी.
लय वजन आहे ते. खुरपान खुरपान.
ही बारकुशी ती जाड आहे.
नाही, ते बी जड आहे. खुरपान खुरपान.
होय. झोप झोप.
पाठीमाग गुलाबा झाडापाशी ना कुठे?
तिकडच आहे.
इथं बघा, चारीतली जी झाडं होती ना ती इथं आणून लावल्यात बघा अशी. इथं बघा ही लावली आणि ह्याला किती मिरच्या आल्यात बघा ही. आणि बदमाचे तिकडं पेरूचे, आंब्याचं सगळी झाडं लावल्यात. आणि इथं बघा गुलाबाला किती मस्त फुलं आल्यात. हे बघा अशी छान छान फुलं आल्यात आणि अजून उमलत्यातच बघा. ही बघा कळ्या किती. तर बघा अशी मस्तपैकी आमची बाग आहे पाठीमागची घराच्या. आणि ही पण बघा फुल मस्तपैकी आले. तर आता हे सगळं जाणार बरं का, हे शेवगा वगैरे. हे बघा इथं शेवगा आहे ही वाला. ही आता सगळं चारीतच जाणार. त्यामुळं काय काय जी झाडं आहेत ती इथं आणून लावल्यात बघा. आणि काय काय अजून लावायचे ती वाले. तर आता चला, मी आली इथं खुरपं हुडकायला. तर बघते कुठं, मला तर काय दिसत नाही. बघा ही गुलाबाची मस्तपैकी फुलं.
फायनली आपल्यापाशी जेसीबी आली आता उकरत उकरत उकरत. आता उकरत जाणार आहे असं पुढं. मला लागलाय दम, कारण की ही फरश तिकडची तिकडे ठेवल्यात. जे मी कशी बघतेत. मशीन पार करत आली की आपल्या.
घरात आली.
मग काय, तुम्ही जेवण करताय व्हय?
त्यांना पडायला घ्या म्हणा.
ते लय बोलत चालली त्यांची. ठीक आहे, आता मशीन चालली खांदत खांदत. आता बघा इकडून चारे झाली अशी.
पाईप तुटला काय चारीमुळं?
चारेमुळं नाही, ते मशीनच्या खोदण्याने खोऱ्याने
हा.
तुटलं की. आता जोडा नको. संध्याकाळी जर पाणी सुटल्या मग सगळीकडे पाणीच पाणीच व्हायचं की.
पाणी होईन, जोडावं लागेल ते.
बघा इथलं साफसफाई केली बघा. आणि तुम्हाला खेकडा दाखवतो. खेकडा कुठं चाललाय?
झालंय.
हो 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 हो, इथं खेकडा आहे.
थांबा थांबा थांबा, तसं इटं खाली गेला.
हो का, दाखव इटा खाली चाललाय का? कुठे खेकडा? कुठे गेला?
का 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 का.
टाकला का? हे खेकडा आणि ह्याचा कलरच ओळखू नाही. थांब, त्याला धरू काय?
नका धरू, चावण.
धरू का? नसतं चावत.
एक इकडं.
खेकडा होय. स्वीटी कशी करते?
हो का, नांग्या कसं करतोय.
नाही, कसं करते सर?
नको चावण.
नाही चावत. हो, असं धरायचं.
You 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 चावण ना.
असं धरला.
यू चावलं ना.
थांब ना सर ना.
नको ना, चावण नको मम्मी.
नसतं चावत. सर सर,
आवत आव नको ना.
असं धरायचं असं.
तर <laughs> असं धरायचं असं.
लाग. ते माझ्याकडेच बघतोय. तर असू दे, जाऊ दे त्याला, सोडू
किती ही होती.
अय्यो धरला धरला.
त्या नागीला ही देखील काहीतरी धरा.
धरायचं नसतं.
अहो राहू दे, तुम्हाला नाही येत धरायला. हा धरला बघा फायनली खेकडा.
पपी घेऊ का?
हम्म.
हो, हो, कसलं कसले ताकद आहे बघ की. हो हो हो, कसले चावते.
हम्म.
हो, आता बघायचं. हो हो.
धर धर, हा धर.
हो.
तर पाच.
पानच तोडून काढलं. ह्याला पाण्यात ठेव थोड्या वेळ आपण. ये बघ.
जिमी कशी बघती या.
किती?
जायची वर पंचायतच आहे.
पंचायतच आहे जायची वर. टाकला.
चला.
तर बघा आता आमचं फेविक्विक आलेलं आहे आणि आता जोडाजोडीचं काम चालू आहे बघा. ही आहे ना रेग्युलर आमचं रोज संध्याकाळी ना ह्या पाईपाने पाणी येतं, त्यामुळे आता त्याला जोडावंच लागल.
मला वाटलं रेग्युलर रोज जोडतोय काय की.
<laughs> नाही, रोज पाणी येतं त्यामुळं संध्याकाळी पण येईन ना.
होय.
आता सध्या ह्याला पाणी चालू आहे बघा. हे बघा खाली या, पाणी येतंय की दाखवायला.
हे मग उकारले नको, सोड सोड, खाली नको. मग काय करायचंय?
हे बघा ओलं ओलं केलं सगळं.
अरे एकटे जोडायला एवढं एवढंसं पाईप तिघ जण कसं मेळ लागायचं आपला.
मग काय बघा कसे चारे झाले. आम्ही चारेतच बसलो आता तिघं पण.
घरात जाऊच वाटा नाही का नळ्या पडते ना.
मग काय, मग काय तर तिकडं काम चालू आहे ना.
लय दिवस झालं पडलंय इथं.
जमेकडे की माणसं देत जा घर
जे मी बी बोलवायची का?
मग येते येते येते, थांबा.
इकडे.
कोंबड्या हाय ते हाय त्या.
कोंबड्या आहे की काय
कोंबड्याला खायला भेटतं ना.
अरे निघा ना की कसं काढायचं.
दमाने लागल.
न खाय तुझ्याकडे एवढं मोठं.
<laughs> ऐक
एका साईडनेच उपसायचं असतं का एक कुठं?
लावलं बघा आता सुलीचे मस्तपैकी. काय झालं
म्हणलं झालाय काम कार्यक्रम आता माझं
इतकं अबदून सुबदून झाकण काढलेलं, सुलीचन लावलं आणि परत मम्मीने झाकण लावलं बघा
निघलं निघलं.
तसं नसतं.
सुलीचन काढून.
थोडं डोपं घ्यायचं. हा लाव.
लावा, तुम्ही घाला पटकन त्यात.
वर कर की वर.
फायनली बघा नळ्या टाकायचं चाललंय बघा. इथं नळ्या टाकून घेतल्यात आपल्या घराच्या कडेने त्या कडपर्यंत. तर अशा बघा पद्धतीने नळ्या टाकल्या. तर अजून इकडं भरून घ्यायचंय आपल्याला. भरून घ्यायचं म्हणजे काय असं अजून जागा मोकळ्याच आहे इथं. ठीक आहे, आता JCB खाली उतरवते, आता तुम्हाला दाखवतो. कारण की वरचं पाणी येणार, पावसाचं पाणी येणार, ह्याच नळीतनं जाणार. पहिले चारी होती, आता डायरेक्ट नळ्या टाकल्या. आता काय इथं उतरवत्यात खाली घराच्या पाठीमागं.